देवाच्या प्रियजनांनो, या ठिकाणी आम्ही पाहतो देवाचं वचन, जे ख्रिस्ती जीवन आपण जगत आहे, ख्रिस्ताचं जे वचन आज आपल्यासाठी आहे ते हे आहे की आपण आज आपल्या हृदयामध्ये जर सूड घेण्याची इच्छा असेल तर ती सोडून द्यावी. देवाच्या हातात आपल्याला सोपवून द्यायचं आहे. आपल्याला त्याच्या न्यायावर विश्वास ठेवायचा आहे. कोणी तुमच्या बरोबर चुकीचं वागलं असेल, वाईट वागलं असेल तर त्याला क्षमा करा, प्रार्थना करा. त्यांना क्षमा करण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा, देवाकडे शक्ती मागा, देवाकडे सामर्थ्य मागा, त्याच्या हातामध्ये सोपवा. जरी ते आपल्या संगती वाईट वागलेले आहेत तरी पण तुम्हाला त्यांच्याबरोबर चांगलं वागायचंय. तुम्हाला देवाच्या प्रेमाचा अनुभव तुमच्यातून त्यांना दिसला पाहिजे. आपल्याला तर माहितीच आहे, परमेश्वर त्याच्या योग्य वेळेमध्ये सर्व गोष्टी चांगल्या करणार आहे. देवा, आज आम्ही तुझे आभार मानतो, आज आम्ही तुझी स्तुती करतो की खरोखर तुझं वचन प्रभू परमेश्वर सांगत आहे की तुम्ही सूड घेऊ नका, तर तुम्ही देवाच्या हातात सोपवा. तो न्यायी आहे, तो विश्वसनीय आहे. तुम्ही त्यांना क्षमा करा. जरी ते तुमच्याबरोबर वाईट वागले असतील तरी पण आज प्रार्थना करतो प्रभू, त्यांना क्षमा कर करण्याची करण्याचं हृदय तुझ्या लोकांना तू दे. आणि प्रार्थना करतो प्रभू परमेश्वरा, नवीन शक्ती तुझ्या लोकांना दे. आणि प्रभू तुझ्या वेळेत, तुझ्या योग्य वेळेत तू सर्व काही चांगलं करणार आहेस. आम्ही आभार मानतो. जे कोणी ही प्रार्थना ऐकत आहे त्यांना तू आशीर्वाद दे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये मागतो म्हणून पित्या, आमेन.